मला सांगते, गरिबी काय असते ना ती मी स्वतः भोगलेली आहे, म्हणून मला आज ना जाणीव आहे गरिबीची. म्हणून मी कोणत्या गोरगरिबावर कधीच अन्याय करत नाही. सहा महिन्याचा माझा लहान पोरगा होता आणि सहा महिन्याचा पोरगा असताना म्हणजे आम्ही आमचं करून खात होतो, कारण आमच्या सासू सासऱ्यांनी सांगितलं होतं की आपलं आपलं करून खावा, काही जमीन जायदाद ती देणार नाहीत आम्ही. मग मी दुसऱ्याच्या घरात राहत होते गावी असताना. सहा महिन्याचं लहान लेकरू होतं, पाच ते सहा महिन्याचं. आणि तुम्हाला मी सांगते, ज्या वेळेला मी म्हणजे त्याच पोराच्या वेळेस डिलिव्हरीला आईची इकडे गेले, मग डिलिव्हरी झाली, ऑपरेशन करायचं ठरलं. आणि ज्या वेळेला ऑपरेशन करायला हॉस्पिटलमध्ये गेले, आता तिथं वडील दारू पित होते, त्यामुळे मदतीची काही आशाच नव्हती. आणि भाऊ माझे खूप लहान होते, कारण माझं लग्न खूप लहान व्हायचं. अठराव्या वर्षी मला दुसरा मुलगा होऊन ऑपरेशन झालेलं आहे, इतक्या लहान वयात म्हणजे माझं लग्न झालं होतं. तर तुम्हाला सांगते, ज्या वेळेला मी मग ऑपरेशन करायला नेलं, आईची इकडे डिलिव्हरी झाली, माझ्या आईनं खूप तारंबळीतून पण खूप परेशानीतून, नंतर माझ्या आईला नोकरी लागली, पण खूप परेशानीतून दिवस काढलेले आहेत. आणि मग माझा मुलगा डिलिव्हरीसाठी मी आईच्याकडे गेले, डिलिव्हरी झाल्यावर एक महिन्यातच ठरलं की ऑपरेशन करायचं. मग ऑपरेशन करायला हॉस्पिटलमध्ये गेले. आता आईच्या घरी धावपळ करायला कोणच नव्हतं आणि आता मी वली बाळंतीण होते, मला उठून स्वतःला आणि शेवटी ऑपरेशन करायचं, टाके घ्यायचं म्हणलं तर उठून काहीच करता येत नव्हतं. मग हॉस्पिटल कमीत कमी नाही नाही म्हणलं तर वीस एक किलोमीटर माझ्या गावापासून लांब होतं. आता माझ्या आईला काही गाडी येत नव्हती, काही नाही, घरून डब्बा आणणं कठीण होतं. आणि ज्या हॉस्पिटलमध्ये माझं ऑपरेशन झालं त्या हॉस्पिटलच्या जवळच नातेवाईकांचं घर होतं. पण तुम्हाला तर माहिती आहे, नातेवाईक आपल्याला जवळ कधी करतात, आपल्याकडं भरपूर पैसा अडका श्रीमंती असेल तर. गरिबाचा कुणी वाली नसतो. तसंच काहीतरी आमच्या बाबतीत होतं का तर माझे वडील दारू पित होते ना, माझ्या वडिलापासून कुणाला काय मिळणार होतं, त्यामुळं नातेवाईक थोडं हातानं लांबच राहायचे, कुठल्या कार्यक्रमाला वगैरे सुद्धा जास्त बोलवायचे नाहीत. आणि मग तरी पण माझी आई रोजगार करून मान सन्मान सगळ्याचा करायची बरं का, तरी पण त्यांना कुठंतरी खटकायचंच. आणि मग ऑपरेशन करायला हॉस्पिटलला गेलेली होती. आणि मग माझ्या आईला डब्बे, आता आईचा जीव लई तुटायचा की असं म्हणतात ना ऑपरेशन केल्यानंतर बकऱ्याची मुंडी खाऊ घालायची, मटण खाऊ घालायचं. पण आता घरी जायचं, वीस एक किलोमीटरवर जायचं, ब तिथून वाहनं बदलत बदलत जायचं, कारण आडरानात असल्यासारखं हॉस्पिटल होतं. माझ्या गावाच्या शेजारचं हॉस्पिटल बांधकाम चालू असण्यामुळं तिकडं शिफ्ट झालेलं होतं. मग आता आईनं तिथून दोन तीन ठिकाणचे वाहनं बदलावं लागायची. ऑपरेशन होईस तर आई थांबली, पण म्हणजे इकडचे लोक आले बघू बघू वापस गेले, माझ्या सासरची मंडळी. ऑपरेशन होताना माझे मिस्टर जवळच होते, पण मिस्टर कामानिमित्तानं आले. आणि शेवटी पहिलं जाच हाटा असायचाच, बायकोचं आपुलकी एवढी नव्हती पहिल्या काळात, आत्ता पोरांनी बायकोची आपुलकी आहे.
थोडं काटा टोचला तरी पोरं पळतात बायकांसाठी, पण पहिल्या काळात तसं नव्हतं. मग त्यावेळेला मिस्टर आले, ऑपरेशन होताना बघितलं आणि गेले, पण माझ्यापाशी थांबण्या थांबायला कोणच नव्हतं. आता माझा बारका भाऊ मोठ म्हणजे माझ्या भावाचं माझ्यावर खूप प्रेम होतं, ती थांबला माझ्यापाशी. पण आता त्याला बाकीचे कामं कसे सांगता येतील. माझ्या भावानं, बारक्या भावानं घरातून स्वयंपाकसुद्धा बनवून द्यायचा आईपाशी. स्वयंपाक लहान असताना पण एवढा म्हणजे माझ्यावर जीव आहे माझ्या बारक्या भावाचा, मोठ्या बी भावाचा आहे आणि बारक्या बी भावाचा. तुम्हाला एक गंमत सांगते, माझे वडील दारू पित असल्यामुळं आमच्यात पाहुणे रावळे कोण मिळून मिसळून नव्हते. फक्त सगळे विचार म्हणा किंवा एकूणमेकाचे हमदर्दी म्हणलं तर फक्त माझे दोन भाऊ, मी आणि माझी आई, आम्हीच एकूणमेकाला एकूणमेकाची आपुलकी, प्रेम आणि हमदर्दीपणा म्हणायचं. एकूणमेकाच्या संकटात सगळ्या गोष्टीत आम्हीच एकूणमेकाला झालेलो आहेत. नाहीतर असा बाकीचा आधार आम्हाला कुणीच दिलेला नाही, झालेला नाही. आणि एक माझा बारका मामा, म्हणजे वेळोवेळी माझा मामा संकटात यायचा. माझ्या बारक्या मामाचे ना खरंच म्हणजे फेडले ना उपकार फिटणार नाहीत. आणि असा मामा भेटायला पण नशीब लागतं बरं का. आणखीन पण माझ्या मामाचं सगळेवर लय लक्ष राहतंय. त्यांचा कुणी अपमान जरी केला ना, एखाद्या वेळा जर ती चिडून बोलले असं नका करू तसं, तर आजकालच्या पोरांचं नवीन रक्त आहे, अपमान करतात. तरीसुद्धा माझा मामा माझ्या आईसाठी ना सहन करतो. म्हणजे एखाद्या वेळा माझ्या भाऊसुद्धा अपमान, तुम्ही तुमच्या घरचं बघा असं कधी बोलले ना तर माझा मामा सहन करतो. आणि आत्ताच नाही, माझ्या एकदम लहानपणापासून ना माझ्या मामानं, माझे वडील दारू पितेत म्हणून माझ्या कुटुंबासाठी खूप काही केलं, खूप काही. आत्ता मी तर म्हणते कुणाचाच मामा आहे म्हणजे असं. आणि आत्ता माझा भाऊ पण माझ्या पोरांसाठी सेम, म्हणजे कुठंतरी ते मामाच्या वळणावर गेला. माझ्या बारक्या मामाच्या वळणावर माझा भाऊ पण गेलेला आहे. माझ्या भावाचं पण माझ्या लेकरांवर खूप, कारण मी एकुलती एक आहे ना, एकुलती एक बहीण आहे, त्यांना खूप प्रेम, अफाट प्रेम आहे. आत्ता तुम्हाला सांगते, माझे भाऊ माझ्या तोंडातून असा कुठला शब्द पडू देत नाही. जे पाहिजे म्हणलं नुसतं मी पा म्हणीस तर ते ते आणून देतील, इतका जीव माझ्या भावांचा आहे. आणि त्यांनी पण खूप परिस्थिती म्हणजे बिकट पर आता मीच काढली म्हणलं तर ती माझ्यासोबतच होती. कितीतरी वेळा मी स्वतःला कपडे कधी वर्षातून घ्यायचं म्हणलं तर नको म्हणायचे, भावाली घ्या म्हणायचे आधी. म्हणजे खूप बिकट. माझ्या लग्न करताना खूप माझ्या वडिलाचं शेत विकावं लागलं, म्हणजे हुंडा देण्यासाठी बरं का, हुंड्यासाठी मला माझ्या वडिलांनी माझं श म्हणजे माझ्या वडिलांनी त्यांचं शेत विकलं हुंडा देण्यासाठी. एवढंच नाही, माझ्या सासरच्या लोकांना अंगठी पाहिजे होती ढवळ जेवणाला, त्यावेळेला राहिलेली जमीनसुद्धा ना माझ्या वडिलांनी लोकांना लावली भाड्यात. म्हणजे आत्ता ते आठवलं ना तर डोळ्यात पाणी येते. तरी पण आमच्या इकडले समाधानी नव्हते लोक, द्यावंच वाटायचं त्यांना. म्हणजे माझी आई खूप बिकट परिस्थितीतून आली. आणि मग ज्या वेळेला मग ती कुणी डब्बा पण आणून देत नव्हतं. मग एकदा असंच काय झालं माहिती आहे का, माझी आई आली डब्बा न्यायला आणि माझा लहान मुलानं शिकिले. आता शिकेल्यावर मला वाटलं की माझी आई आल्यावर कधी बा म्हणजे क बा बाळूते धुणार आहे, कपड्याचे केलेले बाळूते असतात, म्हणून मी उठले. आणि मला काही एवढा अनुभव नव्हता की टाके वगैरे ऑपरेशनचे तुटतील म्हणून. ऑपरेशन केल्याच्या दुसऱ्याच दिवशी उठले तरी डॉक्टर म्हणले की ह्यांच्यातले ताकद आहे म्हणले, काय खाऊ घालताय म्हणले तुम्ही. माझ्या आईला विचारलं होतं. ऑपरेशन केल्यावर दुसऱ्याच दिवशी उठले, बाळूते घेतले आणि हापशाला तिथं हॉस्पिटलच्या बाहेर हापसा होता, खेडेगावातच हॉस्पिटल होतं ना शिफ्ट झालेलं. हाप्पा आणि हापसला हापशेचं. त्यावेळेस माझे दोन टाके तुटले, तीन टाके. ते डॉक्टर माझ्या आईवरच चिडायले की म्हणले ह्यांचे टाके तुटले, तुम्हाला कळत नाही का. तवा एकदा टाके निसटले आणि परत संध्याकाळ होती आणि लाईट गेली आणि तिथं त्या हॉस्पिटलमध्येच वॉर्ड बॉय राहत होता, त्यांचा पोरगा थोडा येडसर होता. त्यानं काय केलं की असं ती खुळखुळा असतंय का, ती खुळखुळा वाजत त्या हॉस्पिटलमध्ये फिरायला आणि जिथं माझ्या ऑपरेशनची रूम आहे त्याच्या शेजारीच पोस्टमार्टमची रूम होती. आणि त्याच दिवशी दुपारात तिथं एक फाशी घेतलेला पोरगा पोस्टमार्टमसाठी आणलेला मी पाहिला होता असाच. तुम्हाला सांगते, ती पोरगा खुळखुळा वाजवत फिरायला अंधारात आणि मला भूताची लय भीती वाटते, मी भूताला खूप घाबरते आणि मला वाटलं भूतच आले. आता आई ती सगळे शेजारी होते, पण मी बेडवरून उडी मारली आणि बेड खाली लपली. तेव्हा पण माझ्या टाक्याला प्रॉब्लेम झालाच. तरी पण माझ्या आईनं खूप परिस्थिती बिकट असताना पण भरपूर काही खाऊ घातलं आणि अंगात माझ्या ताकद होती लहानपणापासून. भलेही त्यावेळेस पिझ्झा बर्गर तर नव्हतं, पण माझ्या आईनं दूध भाकरी खाऊ घालून आमची ताकद लई भरलेली होती, हिंमत खूप होती. आणि मग ही सगळा संघर्ष करताना मग ऑपरेशन झालं. ऑपरेशन केल्यानंतर आता इकडं नवरा न्यायला आला, नवऱ्याने इकडे घेऊन आला. मा माझं लहान पोरगं आहे का, तर ती पोरगं सहा महिन्याचं होतं. आणि ज्या वेळेला मग मी सासरे आले, सहा महिन्याचं पोरगं असताना मग आमचं शेतात पण घर होतं, सासू सासरे शेतात राहायचे. त्यांनी सांगितलं होतं तुमचे तुम्ही करून खावा. मग माझे मिस्टर लोकाच्यात नोकरी होती, मिस्टरांना काय काम होत नव्हतं, पण त्यावेळेस आमची विहीर बांधलेली होती शेतातली. विहीर बांधायला माझ्या मिस्टरांचा सगळा पैसा उचलून शेतात दिला होता. आता पैसा सगळा वर्षाचा, कारण ती वर्षाचा पैसा होता. आता सगळा पैसा शेतात उचलून the less, काय खायचं घरात, हा मोठा प्रश्न मला होता. आणि म्हणजे आम्हाला काय असं आता तुमचे तुम्ही करून खावा म्हणलेस, मग मी निर्णय घेतला की आपण रोजगार करून मीठ मिरचू काय जी थोडं लागल तेल पुडं मीठ मिरचू ती रोजगार करायचा. मी ज्या वेळेला शेतात रोजगार करत होते, लोकांच्यात गुत्ती घेऊन खुरपायला जात होते. गुत्ती घेऊन खुरपायला चालले तर पावसाळ्याचे दिवस होते आणि पाव मी असं झाडाला झोला बांधायचा, हिकाले एक फट्याला आणि हिकाले एक, आणि त्या झोलेत माझं सहा महिन्याचं पोरगं टाकलं. आणि ती झोलेत लिकरू टाकलं, रप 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 पाऊस आला, सगळ्या झोलेत पाणी होऊन पाऊस खाली चालला. पण माझं पोरगं एवढं शांत होतं ना की देवाने एक देणगीच दिलेली असते की बाबा असे दिवस आहेत तर पोरगं माझं किरकिर अजिबात नव्हतं. मग झोलेत सगळं पाऊस आला, झोलेतून पाणी खाली येईल, पण मला वाटायला मी जर पळत लेकराकडं आले तर आता लेकराला पाजायला ती बसण्यात यायचं थोडं थोडं, त्यामुळं माझ्यावर पाता पडायच्या ना. आता गुत्तेत म्हणलं तर सगळेली समानच काम असायचं. मग ती पडलेल्या पाता पूर्ण करण्याच्या राडेत मी त्या लेकराकडे बी लक्ष द्यायचं नाही. सगळ्या पावसात लेकरू त्या झोलेत तसंच भिजायचं आणि मग लेकरू झोलेत भिजायचं. मग एकदा पण असंच आणि सगळं असं चिखलानं अंग रॅबड्या रॅबड्या व्हायचं. मग डोक्यावर टोपलं, काकाला लिकरू, ती वलं झालेलं सरपण. गावाकडं काही गॅस, शेगडी, स्टोव काहीच नसायचा. मग संध्याकाळी आलं की त्या चुलवणात सगळं म्हणजे चुलीत सगळं धुपण का तर कोरडे एक दोनच लाकडं खाली घालायचे आणि त्याच्यावर वल्ले लाकडं घालायचे का तर खाल्ल्या कोरडेनं वरचे वल्ले लाकडं फुकू फुकू डोळ्याची वाट लागायची भाकरी करताना. असा राग यायचा आणि वैताग यायचा. पण मी कधी आईबापाला दोष नाही दिला, कधीच नाही दिला की माझं सासरी बी हे केलं, कधीच नाही. कारण त्यांची परिस्थिती तशीच होती. माझ्या वडिलांनी शेती विकून माझं लग्न केलेलं, त्यामुळं. आणि मग एकदा तर तुम्हाला सांगते, ऊस खुरपायला गेलेली होती. मग ऊसाच्या साऱ्या असतात, त्या साऱ्यात पोतं टाकलं आणि त्या पोतेवर लेकराला टाकलं, त्याच माझ्या बारक्या पोराला. आणि तवा पण असाच पाऊस आला. मग पाऊस आल्यानंतर मी खुरपायच्याच नादात ते सगळं छत्री लावलेली होती, छत्री वाऱ्यानं उडाली वाटतंय, छत्री अशी खवलेली. आणि पोत्यानं मग ती पोरगं काय रडलं नाही काय नाही, पण माझ्याबरोबर जे आमच्या गुत्त्यात काम करणारी बाई असती ना, त्या बाईनं माझ्या लेकराला उचलून घेतलं का तर साऱ्या भरल्या होत्या पाण्यानं. आणि त्या भरलेल्या पाण्यात आणि मी वाकून ती ऊसातलं सगळं पाचट बाजूला सारून गवत काढायच्या राडेत का तर पाता पडल्यात माझ्यावर. मग त्या बाईनं बघितलं. आता त्या बाया बी सगळ्या कामच करीत होत्या, पावसात बी आम्ही कामं करायचो, कारण ऊसाला काय फरक नाही पडत चिखलात काम केलं तरी पण. तर त्या बाईनं बघितलं लिकरू सारेत आहे, पाणी भरलंय सगळं आणि त्या पाण्यात लिकरू आहे पोतेवर तसंच. ती बाई पळत लेकराकडं आली, त्या लेकरा माझ्या बारक्या पोराला उचलून घेतलं आणि ढसा ढसा माता माऊली रडायला लागली, काही दिवस वाईट आलेत म्हणून. आणि तिनं पुन्हा माझ्यापाशी आली, म्हणली राख होती म्हणली तुझ्या कामाची, लेकरू सगळं सारं भरलंय म्हणली पाण्यानं आणि त्या पाण्यात लेकरू आहे ग म्हणली. आणि ती मी नाही शिव्या दिल्या, तिनं देवाला शिव्या द्यायला लागली की काय वनवास लावलाय देवानं म्हणली लेकरा बाळाच्या माईचा आणि लेकराचा. ही जे हाल आहेत ना, ही हाल मी काढलेले आहेत आणि आज हे हाल सांगायचे म्हणलं तर डोळ्यात पाणी येते. एकदा असंच लिंबाखाली गुड्याला टाकलं तर लिंबाखाली टाकलेलं असताना त्याच्या अंगावरून वान निरवरी गेले. म्हणजे वेळोवेळी खूप सोयाबीन काढायला सगळे हात फुटायचे, सुरकाडं काढायचे, खूप कष्ट केलेलं आहे आणि त्या कष्टाची जाणीव मला आहे. आणि सासरीच नाही, आईच्या इकडं पण असंच केलं. आम्हाला हातरायला पांघरायला नसायचं म्हणून पहिलं पोते होते का, ते पोते हातरून झोपायचो आम्ही. आणि एवढं पिझ्झा आणि बर्गर आणि आलिशान काय. आणि नंतर जेव्हा गाव सोडून इकडं आले ना मी, तेव्हापासून प्रगती चालू झाली. आणि आज आता मला सोळा वर्ष झाले ह्याच ऑफिसला काम करते. इथल्या मालकाला माझं काम, इमानदारी, माझं कर्तृत्व आवडलं, त्यामुळं मालकानं ना खूप विश्वास ठेवून सगळं माझ्या हातात दिलेलं आहे आता.
पण तुम्ही जी म्हणताय ना गरिबी, तर गरिबी काय असते ना याची जाणीव आहे, मी भोगलेलं आहे. आणि म्हणून मी वेळोवेळी सांगते की माझ्या दादांनो, हात जोडून सांगते, दारू नका पिऊ. माझ्या बापाकडे जमीन जायदाद सगळं होतं, सगळं. फक्त दारूमुळं आमचा वनवास झालता. फक्त दारूमुळं आम्हाला वनवास भोगावा लागला होता. आणि तोच वनवास तुमच्या लेकरांनी भोगू नये ना म्हणून मी म्हणते, कारण तुम्हाला प्यायला मी काय खिशातले पैसे देत नाही.